हे अनेक मोठे नेते आहेत आणि या नेत्यांच्या भूमिकेच्या विरोधात आपण जायचं नाही हे मी माझ्या मनाला ठरवलेलं होतं. कारण आपल्याच नेत्यांनी येऊन एक सभा घ्यायची आणि त्याच्या विरोधामध्ये मी जाऊन सभा घ्यायची हे माझ्या बुद्धीला पटत नव्हतं. म्हणून मी आजपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये निवडणूक जाहीर झाल्यानंतर एकही सभा घेतलेली नव्हती. परंतु आज गंगाखेडवरनं मी लातूरला जात असताना आज या ठिकाणी हा जो हजारोंचा हजारो तरुणांचा जनसमुदाय उपस्थित आहे आणि या तरुणांची जी भावना आहे ती भावना लक्षात घेऊन गेवराई असेल, माजलगाव असेल, बीड असेल, केज असेल, परळी असेल, घनसावंगी असेल, आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघ असेल, या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये बीड जिल्ह्याच्या भोवतालच्या जिल्ह्यामध्ये विशेष करून मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये आपल्याला एक निर्णायक अशी भूमिका घ्यायची आहे. पण माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जर आपल्या ओबीसींच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करायचं असेल तर आपण भूमिका घेतल्यानंतर ओबीसी मधल्या हर एक जातीच्या नेतृत्वाने ही भूमिका खाली जमिनीवर पडू द्यायची नाही. ही जर जबाबदारी तुम्ही घेणार असाल तर आपण ओबीसीच्या हिताचा निर्णय घेऊ. आज तुम्ही एवढ्या हजारो तरुणांनी मला इथं अडवलंय, पण उद्या जर आपल्या उमेदवाराला मतं कमी पडली, आपला विजय थोड्याफार मतानं जर काही कमी जास्त झालं तर याला जबाबदार तुम्ही सगळी मंडळी असाल. कारण मी एक सर्वसामान्य कुटुंबामधला मुलगा आहे. तुम्हा सगळ्या जो लोकांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही जो माझ्याकडे आग्रह धरलाय, आपण जर एखादा निर्णय घेतला तर इथं हजारो तरुण उपस्थित आहेत. एका तरुणानं फक्त वीस मतांची जबाबदारी घ्यायची. मग इथं हजारो तरुण आहेत, चार हजार तरुण असतील, गुणिले वीस किती मतदान होतंय तेवढं मला सांगा. मग एका तरुणानं वीस मताची जबाबदारी घेतली तर आपला विजय निश्चित आहे, आपलं आरक्षण सस्टेन होणार आहे.
हा, शंभर टक्के.
आणि तुमच्या मताकडे दुर्लक्ष करणाऱ्या, तुमच्या तालुक्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या इथला नेतृत्व असो, अनेक पक्ष असो, हे तिकीट वाटून घेतात. एवढ्या बहुसंख्येने राहणारा ओबीसी बांधव, त्या ओबीसीला इथले राजकीय पक्ष तिकीट देत नाहीत, त्यांना विचारात घेत नाहीत. याचं कारण त्यांचं नाही, तुम्ही आम्ही सगळेजण लोक जाती जातीत भांडत बसलोय.
दोन पावलं मागं येऊ, दोन पावलं पुढं जाऊ. निवडणूक चार पाच सहा सात आठ दिवसावर आली. माझ्याकडे मुंडे साहेबांसारखी जादूची कांडी नाही. मी एक सामान्य कुटुंबामधला आहे. तुम्ही तुमच्या भावना ज्या माझ्याकडे व्यक्त केलेत ते मी जर भावना तुमच्यासमोर उद्या परवा व्यक्त केल्या, सभा घेतली तर इथला उमेदवार ओबीसीचा निवडून आला पाहिजे. माजल माजलगावचा उमेदवार निवडून आला पाहिजे, परळीचा उमेदवार आपला निवडून आला पाहिजे. कारण सुरुवात
तिचा विषय नाही. धनंजय मुंडे साहेब आजच लागणार आहे.
कारण सुरुवात आपण नाही केली, सुरुवात आपण केली नाही,
ऐकून घ्या रे.
सुरुवात आपण केली नाही. गेल्या एक वर्षभर गेल्या एक वर्षभर तुम्ही जो अपमान सहन करताय, तुम्ही जो पराभव सहन करताय, तुमची घरदारं जाळली जात आहेत, तुम्ही काय बांगड्या भरल्या का? शंडाची अवलाद आहात का तुम्ही? लोकसभेच्या निवडणुकीचा जर वचपा काढायचा असेल तर आपलं मत आपल्याच माणसाला पडलं पाहिजे. आता वेळ आता वेळ अकरा बारा नंतरची आहे. हे आमच्या वेदना आहेत. निवडणूक आयोग असेल, शासन प्रशासन असेल, मी एक जबाबदार माणूस आहे, पढालिखा माणूस आहे, अनपढ नाही. मला माहिती आहे आचारसंहितेचा भंग आहे, पण निवडणूक आयोग आमच्यासाठी आहे, शासन प्रशासन आमच्यासाठी आहे, जनता सार्वभौम आहे. आमच्या व्यथा वेदनाकडे इथले पक्ष दुर्लक्ष करणार असतील, नेते दुर्लक्ष करणार असतील तर महाराष्ट्रातल्या एक तुम्हाला सांगतो, एक मिनिट, पश्चिम महाराष्ट्रामध्ये काल एक बैठक झाली, एक ठराव झाला, लक्ष्मण हाके ज्याला पाठिंबा देतील त्या माणसाला आम्ही पराभूत करणार. मग तुम तुमच्याकडे मतं नाहीत, तुम्ही काय करणार? हा महाराष्ट्र कुणाच्या बापाची जागिरी नाही, कुणाची वतनदारी नाही. हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा, बलुतेदारांचा, आलुतेदारांचा, माझ्या दलित बांधवांचा, माझ्या आदिवासी बांधवांचा, माझ्या मुस्लिम समाजामधल्या सगळ्या लोकांचा हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांच्या रयतेचा आहे. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आहे. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही जो माझ्याकडे आग्रह धरलाय रात्री अपरात्री इथं हा आग्रह मी मान्य करेन किंवा मी तुमच्या समोर मी उद्या मत व्यक्त करेन, पण तुम्ही हा शब्द जमिनीवर पडला नाही पाहिजे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या आणि आपल्या सर्व महामानवांच्या लढाईची आठवण करून येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये तुम्ही परिवर्तनाची भाषा बोलाल एवढा आशावाद व्यक्त करतो. माझा घसा बसलाय, मला उद्या अनेक ठिकाणी सभा आहेत. मी आता गंगाखेडला एका फाटक्या माणसाची सभा घेऊन आलोय धनदांडग्यांच्या विरोधामध्ये. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही जो आग्रह माझ्याकडे करताय, उद्या आपण भूमिका घेतली तर हा शब्द तेवढा जमिनीवर खाली पडू देऊ नका, एवढी माझी विनंती. आणि राहिला प्रश्न गेवराई विधानसभा मतदारसंघाचा, काही लोकांना वाटू शकतं की याने असा कसा निर्णय घेतला. त्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, मी ओबीसीची लढाई लढतोय, ओबीसी एक व्हावा म्हणून रक्त आटवलंय, ओबीसीनी एकत्र यावं म्हणून रात्रंदिवस फिरतोय. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जो निर्णय घेतला त्या माणसाला तुम्हाला मतदान करावं लागेल. उद्या आपण याच्यावर जाहीर भूमिका घेऊ.
जाहीर करा, जाहीर करा. हाके साहेब जाहीर करा. हाके साहेब उमेदवारी जाहीर करा.
बीड जिल्ह्यामध्ये अनेक मोठे नेते आहेत. मी काय बोलतोय, मी खूप सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. अनेक मोठे नेते आहेत, त्यांच्या त्यांच्या पक्षासाठी त्यांच्या जाहीर सभा होणार आहे, त्याची मला मला भान आहे, जाणीव आहे. उद्या तुम्ही असं म्हणू नका की सर तुम्हाला माझे हात जोडून तुम्हा सगळ्या लोकांना कळकळीची विनंती आहे, आपण एक सक्षम उमेदवार या गेवराईमध्ये तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, तर या उमेदवाराला या, आणि ऐका, हा निर्णय हा निर्णय हा निर्णय मला इथलं वास्तव माहिती आहे, हा निर्णय आपल्या भविष्याच्या एकीसाठी, हा निर्णय ओबीसीच्या हितरक्षणासाठी. अजून एक तुम्हाला एक मिनिट बोलेन, आपला एक शॉर्ट टर्म प्रोग्राम आहे, येऊ घातलेल्या आठ दहा दिवसात आपल्याला एक निर्णय घ्यायचा आहे पटकन, पण पुढच्या पाच वर्षासाठी आपली एकीची भावना वाढणार आहे. वेगवेगळ्या समूहांना आपल्याला विश्वासात घ्यावं लागणार आहे.
गावगाड्यातल्या सगळ्या जातीच्या लोकांना हात जोडून माझी विनंती आहे की आपण आज ह्या आठ दहा दिवसाचा वेळ कमी वेळ निवडणुकीचा एक कालावधी लक्षात ठेवून आज आपण एखादा निर्णय घेतला तर या दहा दिवसापुरता हा निर्णय असेल. भविष्यात आपल्या सगळ्या जातींच्या बैठका, सगळ्यांचा विचार, सगळ्यांचा मान सन्मान राखून आपण भविष्यातली आपल्या ओबीसीची लढाई लढ लढली जाईल. पण आत्ता आपल्या ओबीसीचे अनेक उमेदवार आहेत, त्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून विनंती आहे, या सगळ्या तरुणांच्या भावना ऐकून आपल्या या गेवराई मतदारसंघामध्ये सक्षम असणाऱ्या आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हे बघा हे बघा ओबीसीची लढाई आपल्याला लढायची आहेच, पण आपल्याला आंबेडकरी जनता सुद्धा आपल्या बरोबर पाहिजे.
शंभर टक्के.
भविष्यात ज्या गोष्टी मागच्या काळात झाल्या नाहीत म्हणून या धनदांडग्याने आणि जात दांडग्याने तुमच्या घरावर नांगर फिरवण्याचा निर्णय घेतलाय. आपण आरक्षणवादी, आपण सामाजिक न्यायवादी, बाळासाहेबांचा पक्ष आहे, पण गावगाड्यातल्या अठरा पगड जातीचं लाख मोलाचं मतदान या सक्षम अशा उमेदवाराला, कारण कालावधी कमी आहे, आपल्याकडे कुठलीही जादूची कांडी नाही. परत एकदा सांगतो की लगेच सगळ्या लोकांचा मान सन्मान राखला जाईल. तालुक्यात राजकारणात अनेक पद आहेत, एकदा आपल्या चळवळीला यश मिळू द्या. कुणाला वाटेल हाके सरांनी येऊन काय निर्णय घेतला, आपण सगळा सोक्षमोक्ष लावून सगळा विचार करून आपण या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं अशी माझी. ऐका ऐका, येऊ निर्णय आपण सभेत पण घ्यायचा होता खरं तर, पण तुमच्या आग्रहाखातर मी तुम्हाला एक सांगेन, एक सुशिक्षित महिला, पक्ष बाळासाहेब आंबेडकरांचा, ऐका ऐका, जनता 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 ओबीसी आणि दीनदलित आणि आदिवासी, भटक्या विमुक्त मुस्लिम बांधव, कारण लोकसभेच्या वेदना आणि जखमा त्याचे घाव भरून निघालेले नाहीत, म्हणून आम्हाला क्रांतिकारी भूमिका, सोशल इंजिनिअरिंग आम्ही या गेवराईमध्ये करत आहोत. आणि महाराष्ट्रातल्या जनतेला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, सगळ्या ठिकाणी आम्ही पर्याय देऊ शकलो नाही हे आम्हाला मान्य आहे, कारण आम्ही गरिबाची पोरं आहे, आम्ही मागासवर्गीयांची पोरं आहे, आमच्या हातात राजसत्ता नाही, आमच्या हातात पक्ष नाहीत, पण आम्ही तात्पुरता हा बाळासाहेबांच्या पक्षाचा निर्णय घेतलाय आणि भविष्यात असे निर्णय होतील. महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना पाच पंचवीस ओबीसीचे आमदार या कायद्याच्या सभागृहात निवडून द्या आणि ते माना डोलवणारे नाही, तर ते ओबीसीच्या प्रश्नावर बोलणारे, भांडणारे, रस्त्यावर उतरणारे असतील, एवढा आशावाद तुमच्या समोर व्यक्त करतो.
सात, अनुक्रमांक सात, प्रियंका खेडकर.
गेवराई गेवराईमध्ये हे बघा, या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी ओबीसीची ठाम भूमिका घेतली त्या दिवशी आम्ही जाहीर केलं होतं की काही ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना आम्ही पाठिंबा देत आहोत, कारण राजकीय पक्षांनी सगळ्या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या एकाही उमेदवाराला तिकीट दिलं नाही. आम्ही काही वंचितच्या उमेदवारांना उघड पाठिंबा देणार हे जाहीर केलेलं होतं आणि त्या आमच्या बोलण्याप्रमाणे, त्या शब्दाप्रमाणे आज आम्ही इथं सौभाग्यवती प्रियंकाताई खेडकर पाठिंबा जाहीर करत आहोत. आणि एकच सांगेन, जाता जाता एकच सांगेन की हा एका सामान्य कुटुंबातल्या पोराचा शब्द जमिनीवर पडू देणार नाहीत. एवढी एवढं नाही आता तारखा बदलू.
नाही नाही थांबा थांबा नाही थांबा, चला अरे.